नमस्कार. आज दिनांक 21/1/2024ला हे जे लोडिंग चाललं आहे, हे साईत गाव, मुक्काम पोस्ट राहीत, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथील शेतकरी सुधीर रामभाऊ निर्मळ, त्याचबरोबर संतोष दयाराम चौका यांचं जे लोडिंग चाललेलं आहे, हा केशर आंबा 2.5 वर्षाचं रोप 5 किलोच्या बॅगमधील. आता केशर आंबा का लावतो आपण, तर त्याला प्रत्येक वर्षी उत्पादन येतं आहे. त्याचबरोबर केशर आंबा म्हटलं तर लागवडीपासून आपल्याला आता ह्या रोपांना पुढील वर्षामध्ये त्यांना उत्पादन धरता येतं. आता हे 5 किलोच्या बॅगमधील 200 रुपयाचं रोप आहे. हे जे आपण शेतकरी बंधूंना देतो आहे, ह्याचं लागवड अंतर 10 बाय 10, 12 बाय 12, एकरामध्ये आपण 435 आणि कमीत कमी 310 रोपं लावू शकतो. रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. तर आता ही जी रोपं आहेत, ही अकोला जिल्ह्यासाठी लोडिंग चालू आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशीर रोपं. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता ही जी रोपं आहेत, ही ह्या शेतकरी बंधूंची जमीन धरण क्षेत्रात जाणार आहे पुढील 2 वर्षामध्ये. त्यासाठी आपण ज्यांना ही 2.5 वर्षाची 5 किलोच्या बॅगमधली रोपं देतो आहे, ही रोपं दिल्यापासून त्याला लागवड, मार्गदर्शन, सल्ला, नियोजन हे सर्व मिळत असतं. तर आता जे आपण सुधीर रामभाऊ निर्मळ साहेब आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहे. काका, नर्सरी कशी वाटली आपल्याला?
नर्सरी खूप छान वाटली आणि एवढा मोठा प्लॅन कुठंच नाही. पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही.
आतापर्यंत तुम्ही किती नर्सऱ्या बघितल्या?
कमी कमी 20-25 नर्सऱ्या बघितल्या.
आता तुम्ही 20-25 नर्सरी बघितल्या, असं तुम्हाला प्रत्येक स्टेजमध्ये रोप आहे का?
नाही, कुठंच नाही मिळालं.
इथं तुम्हाला कशी रोपं बघायला भेटली, किती किती वर्षापर्यंत?
एकदम चांगले आणि 5 वर्षापर्यंत जे झाडं भेटलेले आहे.
शेतकरी बंधू, ही नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आता येणाऱ्या प्रत्येक शेतकरी बंधूंना आम्ही जे रोप प्रत्येक वयानुसार सल्ला मार्गदर्शन देतो आहे, त्याचं कारण आता यांची जमीन 2 वर्षानंतर जाणार आहे. पण आपल्याकडे जर बघितलं तर ह्या व्हिडिओमध्ये आपण तयार फळझाडं पण आहेत, ज्या शेतकरी बंधूंची जमीन लगेच हायवेमध्ये, कॅनलमध्ये जाणार आहे, त्यांच्यासाठी 150 किलोची बॅग, रोपाची उंची 10 फुटापर्यंत येत्या. त्याचबरोबर 100 किलोची बॅग, रोपाची उंची 8 फुटापर्यंत येते. त्यानंतर 40 किलो, 60 किलो, 150 किलो अशी प्रत्येक स्टेजमध्ये रोपं मिळतात. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन मिळत असतं, खात्रीशी रोपं. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, ही आज लोडिंग चाललेलं आहे. तर शेतकरी बंधूंना ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. आता लागवडीपासून आपल्याला सर्व नियोजन मार्गदर्शन मिळाल्यामुळं महाराष्ट्रात बागा आपल्या डेव्हलप होतात. आता आमचे जे संतोष साहेब आहेत, ते स्वतः त्यांच्या देखरेखीखाली ही रोपं भरायला चाललेले आहेत.
आता त्यांच्याकडे पण चाललो आहे आपण, कारण तिने गाव जे त्यांचे मित्रमंडळ आहे त्यांच्या ऑर्डर घेतलेले आहेत. त्यामध्ये वासुदेव गोंडाजी मालठाणे, त्याचबरोबर दुर्योधन दामोदर खांबे यांचे आहेत. तर आता संतोष भाऊ, आपल्याला कसं वाटलं? आपण कधी आला या नर्सरीमध्ये?
नर्सरीमध्ये आम्ही काल आलो.
बर.
पण नर्सरी एक नंबर आहे.
इथंपर्यंत तीच तर तुम्हाला काय डोक्यात प्रश्न पडलेले?
डोक्यात म्हणजे आता आम्ही बाकीच्या ठिकाणी जे झाडं पाहिले त्याची क्वालिटी अशी नाही आहे.
आता तुम्ही प्युअर केशर आंबा घ्यायला आला आहे, जे आता आपण डबल बाट आहे.
आणि
मेन म्हणजे डबल कलम असल्यामुळे हे ताकदीनं रोप वाढते. जसं मी तुम्हाला एका वर्षात आंबा घेता येतोय, हे जर उदाहरण जर म्हटलं तर हे रोप लावल्यापासून आपल्याला एक वर्षात का उत्पादन देतं, तर ते डबल कलम असते, डबल बाट म्हणतो आपण त्याला. जर डबल बाट असेल तर आपल्याला रोपाची वाढ फास्ट होते. तर रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. बघू शकतो आपण खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. आणि केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी त्याला फळधारणा होत असते. बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं 21/1/2024चं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री सुधीर रामभाऊ निर्मळ, त्याचबरोबर श्री संतोष दयाराम चौकार, मुक्काम साईद गाव आहे, पोस्ट राहीत आहे, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोल्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता आपल्याकडे 2.5 वर्षाचा एक केशर आंबा, ही जी लागवड जी आपण करणार आहोत 10 बाय 10 एकरामध्ये 435 आणि जास्तीत जास्त 12 बाय 12, त्यामध्ये आपल्याला 310 रोपं.
50 तर 50 काय
तर ही जी रोपं आहेत ही पुढील वर्षामध्ये उत्पादन देतात आपल्याला. त्याचबरोबर नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता जे आमचे शेतकरी आलेले आहेत श्री सुधीर रामभाऊ निर्मळ काका, काका आज ही तुमची गाडी चालली आहे.
सुधीर हां,
काल तुम्ही परवा आलेला इथं आपल्या इथं, काल इथं पोचलेला आहे, बरोबर?
हां,
कसं काय तुम्हाला ही रोपं काय वाटली, नर्सरी कशी वाटली?
रोपं चांगली वाटली आणि नर्सरी बी चांगली वाटली. रोपं चांगले टवटवीत आहे.
किती एकरात नर्सरी आहे ही?
हा, 35 एकरात नर्सरी आहे.
नर्सरी किती एकरात आहे? 35 एकरात नर्सरी आहे. इथं तुम्ही काय काय बघितलं?
50 घेऊ का? 51 60.
सारेच झाड बघितलं, असं एकही असं झाड नाही की हे नाही म्हणून.
बर.
हां
तर शेतकरी बंधू, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे
हां,
हे 60 घेतला बघ माझ्या.
आपल्याकडे ही जी रोपं आहेत ही रोपं लावल्यापासून पुढील वर्षामध्ये उत्पादन देणार आहेत. आता त्याचबरोबर त्यांचे जे मित्र आलेले आहेत संतोष दयाराम चौकार, त्यांच्याशी पण आपण बोलतोय. संतोष सर, कशी काय वाटली नर्सरी?
नर्सरी चांगली आहे.
आता तुम्ही एवढ्या नर्सऱ्या फिरून बघितल्या, रोपं कशी काय वाटलीत आपल्याला? आता तुम्ही जो आंबा घेतलेला आहे 5 किलोच्या बॅगमध्ये, हा पुढील वर्षी आपल्याला उत्पादन देणार आहे.
हां. हां हां.
आता तुम्ही एवढ्या नर्सरी बघितल्या, अशी रोपं डबल बाट कलम जे बघितलं का?
हां, अशी नाही आहे कुठं.
हे अशी डबल जी कलम मिळतात ही रोपांची वाढ फास्ट होते आणि आपल्याला पुढील वर्षामध्ये उत्पादन चांगलं घेता येतं.
हां, नाही आहे तशी. बाकी ठिकाणी पाहिली ते आपण.
हां, बोला.
हां, बाकी ठिकाणी पाहिली म्हटलं, ते सिंगल बाटावालीच आहे.
सिंगल बाटावाली. आता हे शेतकरी बंधू जे आपण रोपांची वाढ फास्ट होण्यासाठी ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी धरणात, कॅनॉल, तसेच आपल्याला विमानतळ असेल, रेल्वे मार्ग असेल किंवा हायवेमध्ये जे जमिनी जातात त्यांच्यासाठी ही जी आपण डबल बाट कलम करतोय यामध्ये रोपाची वाढ फास्ट होत्या.
हां, ही डबल आहे.
त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंना उत्पादन घ्यायचं आहे त्यासाठी पण ही रोपं लावली तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळते. तर आपल्याकडे ही डबल बाट केशरमध्ये ही मिळत असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे अशी सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना या चॅनलचा फायदा व्हावा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कारण महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी 1982ला 1300 स्क्वेअर फीटमध्ये होती, आज 35 एकरात नर्सरी आहे. शेतकरी जगला तर नर्सरी चालणार, हे आमच्या मालकांचं वाक्य आहे. शेतकऱ्यासाठी आपल्याला खात्रीची रोपं, त्याचबरोबर प्रत्येक वयानुसार रोपं मिळत असल्यामुळे शेतकरी बंधूंना उत्पादन घेण्यासाठी आपल्याला 5 वर्षाची पण रोपं मिळतात. त्याचबरोबर हर प्रकारची रोपं आपल्या नर्सरीमध्ये मागाल ते रोप मिळणारच. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार. अधिक माहितीसाठी आपल्याला रोप दिल्यापासून सर्व खत पाण्याचं नियोजन दिलं जातं. आता आपण निर्मळ काकांना, काका तुम्हाला खत पाण्याचं नियोजन मिळालं का?
हा, मिळालं. ड्रिचिंग गिरचिंग आवळणे मिळाले, खत व्यवस्थापन मिळालं, हा ते मिळायचं.
हां, फवारणी कधी करायची. तर शेतकरी बंधू, असंच सर्व शेतकरी बंधूंना आम्ही रोपं दिल्यानंतर त्यांना पूर्ण रोप लागवडीपासून उत्पादनापर्यंत सर्व नियोजन, फक्त शेतकरी बंधूंनी रोपं लागवड केल्यापासून कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर बागा डेव्हलप होत असतात. कारण व्हॉट्सअपला आपण एखादा फोटो पाठवला तर त्याच्यावरती आपल्याला पूर्ण कीड रोग नियंत्रण, त्याचबरोबर खताचं मार्गदर्शन मिळत असतं.
शेळी मग
तर अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा चॅनल आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. बंधू, जे आपण आता केशर आंबा लोडिंग केला बुलढाण्यासाठी, तरी अकोल्यासाठी, तर ती जी रोपं आपण 1.5 वर्षापूर्वी लावलेली होती, अशा प्रकारे तिची ग्रोथ झालेली आहे.
अकोल्यासाठी.
मदर प्लांट म्हणून तिची शासनानं नोंद घेतलेली आहे. हे बघा, अशी लेबल लावलेले आहेत.
तर अशा प्रकारची जी रोपं आहेत, ही रोपं बांधाला आपण मदर प्लांट म्हणून लावलेली आहे. त्यातल्या पिशव्या फाटल्या की रोपं बांधायला लावली जातात. 1.5 वर्षापूर्वी लावलेला केशर आंबा. केशर आंबा म्हटलं की त्याला प्रत्येक वर्षी उत्पादन मिळतं आणि झाडाची जी वाढ आहे ती फास्ट. बघा आता 1.5 वर्षाच्या मानाने झाड कसं वाढलेलं आहे अशा प्रकारचं. आणि हे बांधावरती आहे, जो कोकणातील कठीण भाग असतो त्यावरती लावलेली झाड आहे ती. शेतकरी बंधू नमस्कार. आज जे लोडिंग चाललेलं आहे 21/1/2024ला, हे साईत म्हणून गाव आहे, मुक्काम पोस्ट साईत, तालुका राहीत, पोस्ट राहीत, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. आता हे जे केशर आंबा 2.5 वर्षाचं रोप चालू आहे, ही जी रोपं आहेत ही लावल्यापासून आपल्याला 1 वर्षात उत्पादन चालू होते. संकरित रोपं असतात. आता बघू शकतो आपण, ही नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. शासनमान्य सरकारी नर्सरी आहे. अनुदानाला बिलं मिळतात. 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. सरकारी नर्सरी. आता जे लोडिंग चालू आहे, हे जे दोन शेतकरी आलेले आहेत अण्णा उभा लाईनमध्ये, सुधीर रामभाऊ निर्मळ, त्याचबरोबर संतोष दयाराम चौकार. आता हे जे संतोष भाऊ आलेले आहेत हे परवा निघालेले आहेत. काल आपल्या नर्सरी दिवसभर इथं बघून सर्व हे प्लॅनिंग, लागवड, खत पाण्याचं नियोजन बघून त्यानंतर बुकिंग केलेलं आहे. आता ह्या शेतकरी बंधूंची जमीन धरणामध्ये जाते. आपल्याकडे धरणामध्ये, विमानतळामध्ये, कॅनॉलमध्ये सर्व ठिकाणी ज्या जमिनी जातात तिथं आपल्याकडे सर्व तयार फळझाडे मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे खात्रीशीर रोपं. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 42 वर्षे जुनी नर्सरी आहे. आपल्याकडे तयार फळझाडे मिळतात. तर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपली प्लॉट लागलेले आहेत. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात सर्व फळझाडे आपल्याकडे असल्यामुळे आणि 1 ते 5 वर्षापर्यंत फळझाडं असल्यामुळे सगळ्याकडे लागवडी झालेली आहेत. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं आहे. आता आपण आंब्याच्या उत्पादनाकडे जाणार आहे. आता जे संतोष भाऊ किंवा निर्मल अण्णा जी रोपं लावलेत, ही रोपं पुढील वर्षामध्ये प्रत्येक फांदीला 2 आंबा ह्या हिशोबात झाडाला 5 ते 6 फांदी डेव्हलप होते. सरासरी एका फांदीला 2 आंबा धरू शकतात. सरासरी आंबा हा 450 ते 500 ग्रॅमचा असतो आहे. किलोमध्ये 2 आंबा आणि जास्तीत जास्त 3 आंबा बसू शकतो. तर पहिल्याच वर्षी संतोष भाऊंना, निर्मल काकांना हे जे उत्पादन मिळणार, हे सरासरी एका झाडापासून 10 किलो उत्पादन मिळतं. आणि आंबा जर मार्केटला आपण लवकर आणला, आता लवकर आंबा आणायचा म्हणजे काय करायचं आहे, तर गणपतीनंतर आंब्याला पाणी बंद करायचं आहे आणि मोहर आल्यानंतर त्या आंब्याला आपण नॅचरलमध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक हे जर सगळं आपल्याला शेड्यूल दिलं जातं, त्यानंतर ती बाग डेव्हलप होते. तर ह्यामध्ये आता आपण क्रॉस पॉलिनेशनसाठी त्यांना मिक्स थोडी रोपं देणार आहोत. क्रॉस पॉलिनेशन म्हटलं तर आंब्याला मोहर जास्त येतो आणि उत्पादन चांगलं मिळतं. त्याच्या पुढील वर्षी 4 डझनापर्यंत आंबा आपण धरू शकतो, कारण झाड तेवढं डेरदार झालेलं असते. आता जेवढं झाडाला छाटणी खत पाणी मिळेल तेवढं झाडाचा फुटवा मोठा, ब्रांचेस फांद्या येतील तेवढी खोड मोठं होत असतं. त्याचबरोबर रोप लावल्यानंतर आपल्याला जे सर्व नियोजन मिळतं त्यामुळं महाराष्ट्रात आपल्या बागा डेव्हलप होतात. तर हे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंना या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मागाल ते रोप मिळतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू नमस्कार. आज 21/1/2024ला जे बुकिंग चाललेलं आहे हे अकोल्यासाठी बुकिंग चाललेलं आहे. श्री शेतकऱ्यांचं नाव जे आहे हे श्री सुधीर रामभाऊ निर्मळ, त्याचबरोबर संतोष जयराम चौका यांचं जे जांभळ लोडिंग चाललेलं आहे. कोकण भाडोली 2 वर्षाची रोपं ही जमिनीत लावलं म्हटलं की आपल्याला वाढ चालू होते आणि उत्पादन चालू होतं. जांभळ म्हटलं तर जंगली झाड आहे, फास्ट वाढ मिळते. रोप लावले की सरळ वाढतं. कलमी रोप आहे त्यामुळे पुढील वर्षामध्ये उत्पादन येतं. तर रोपं दिल्यानंतर आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. लागवड अंतर 10 बाय 10, एकरामध्ये 435, 12 बाय 8 म्हटलं तर 550, त्याचबरोबर 15 बाय 15 म्हटलं तर 200 रोपं. ज्या शेतकरी बंधूंच्याकडे क्षेत्र कमी आहे त्यांनी आंतरपिकासाठी 15 बाय 15 लागवड करा. ज्यांच्याकडे क्षेत्र भरपूर आहे त्या शेतकरी बंधूंनी 10 बाय 10वरती लागवड करा. एकरामध्ये 435 रोपं लागतील. जांभळ जर म्हटलं तर पुढील वर्षामध्ये आपल्याला एका झाडाला 5 ते 7 किलो जांभळ घेता येते. फक्त याचा जे जांभळ धरण्याचा पिरियड आहे हे रोप लावल्यापासून पुढील गणपतीच्या नंतर याचं शेंडं कट करायचं आहे आणि पाणी बंद करायचं आहे. त्यानंतर पानगळ होते आणि आपल्याला माल धरता येतो. तर त्यानंतर आपल्याला फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर रोपांना खत पाण्याचं नियोजन दिल्यामुळे बागा डेव्हलप होतात. महाराष्ट्रात आपली जवळजवळ ही 500 एकर लागवड आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. तर बुकिंगनंतर ही शेतकरी बंधूंना रोपं घरपोच येत असतात. मोठी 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 घ्या. हे कशी घ्यायला ब्लॅक. तर ही रोपं दिल्यानंतर सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेतकरी बंधू नमस्कार. आता आमच्या संतोष भाऊंना अकोल्यावाल्यांना काय नेऊ आणि काय नको झालेलं आहे. आता त्यांनी पांढरी जांभळ घेतलेली आपल्याकडून. आपल्याकडे सर्व रोपं मिळत असल्यामुळे लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर, तसेच आता जे आपण कोकण बाटोलीचा व्हिडिओ बघितला ही सफेद जांभळ. तर शेतकरी बंधू आपल्याकडे सर्व व्हरायटीची रोपं मिळतात. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे
हे हे ना आदिवासीचे खांदे हे घेणं ते
लागेल आहेत ना
सर्व फळझाडे मिळतात.
दुसरे घेणं, हे फुलं हे नाही.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा.
हे काय फुलं आहेत का काय?
काय कसं वाटतं संतोष भाऊ, वेगवेगळ्या व्हरायटी बघितल्या,
एक नंबर आहे, एक
हा,
चेंज वाटतंय?
नंबर भेटी चेंज. हो,
चेंज वाटते ना.
आता तिने कोकण बाटोली जांभळ घेतली, आता ही सफेद जांभळ पण घेतलेली आहे, बघू शकतो आपण.
हे सफेद घे हे घे हे हे हे
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा.
हे नाही ते ते ते.